चला, आज वार काय आहे सांगा बरं? शनिवार. आजची तारीख? हां, आज आपल्याला एक उपक्रम घ्यायचा आहे. गोष्टीचा शनिवार या निमित्त आपण दर शनिवारी उपक्रम घेत असतो. तर आपल्याला आज एक उपक्रम घ्यायचा आहे. तर तो उपक्रम आहे शब्दांच्या भेंड्या. आलं लक्षात तुम्हाला? शब्दांच्या भेंड्या कशा खेळायचं मी अगोदर तुम्हाला सांगते. प्रथमतः आपण काय करू केलेलं आहे, दोन गट केलेत बघा, इथं दिसतंय का? एक मुलींचा आणि एक मुलांचा गट केला आहे. तर मुलींच्या गटाविरुद्ध मुलांचा गट आहे. तर जो जिंकला त्याला एक चॉकलेट बक्षीस. समजलं? हां, तर याच्यामध्ये पहिलं अक्षर, शेवटचं अक्षर घ्यायचं आणि त्याच्यावरून काय सांगायचं आहे तुम्ही? शब्द सांगायचा आहे. आता भेंड्यांची सुरुवात होते आहे आतापासून. सा रे ग म प द नि सा. चला, सावरून शब्द सांगा.
सास.
सास.
ससा.
ससा. सा.
सार. सार.
सार. र.
रथ.
र थ थ.
थवा.
थवा. वा. वारा. रा.
रान.
रान. न.
नंबर. नंबर.
नंबर. र.
रमण.
रमण. न.
नळ.
ळ. ळ ऐवजी ल घ्या. ल. लसूण. Very good. न. शेवट नगर. र. हा, र र नगर. र आलं. येत आहे का तुम्हाला?
रथ.
रथ झालंय. चला.
नाही.
मुलींना येत आहे का त्याच्यावरून, रवरून?
रमा.